विद्यार्थ्यांसह मानव टिचकुले यांनी बनवलेल्या प्रतापगड या प्रतिकृतीच्या
मागासारखं.
पाहण्यासाठी आपण इथं आलेले आहोत. तर त्या किल्ल्याच्या माहिती आणि कृतीतून कसं उतरवण्यात आलं हे आता आपण बघणार आहोत. तर हा एक ऐतिहासिक किल्ला आहे आणि हा ऐतिहासिक किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. या ठिकाणी शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराज घोड्यावर स्वार होऊन आपल्या किल्ल्यावरून आपल्या राज्याची पाहणी करत आहेत. दिसलं का सर्वांना? आणि हे असेच अतिदुर्गम भागातील हा किल्ला आहे. या किल्ल्याला चारही बाजूनी बुरुज आहे. दिसतो का हा बुरुज? हा बुरुज आहे. त्या बाजूला एक बुरुज आहे, हा एक आहे, त्या बाजूला बुरुज आहे, त्या बाजूला सुद्धा बुरुज आहे. या बुरुजाचा उपयोग आपल्या किल्ल्यावर किंवा आपल्यावर आक्रमण करत असतात तेव्हा त्या किल्ल्याच्या बुरुजावरून पाहणी करत असतात आणि तिथून आपल्यावर आक्रमण करणारा शत्रू येत आहे की काय दिसतो आणि त्यांच्यावर मग आपल्याला आपल्या सैन्यासह आक्रमण करण्यासाठी या बुरुजांचा उपयोग होतो. हे असे शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक किल्ले बांधलेले आहेत, त्यापैकी हा एक किल्ला आहे.
ए थांबा ना.
या किल्ल्याच्या खाली आ, काय आहे हा, याला काय म्हणतात? दिसतो का हा? काय म्हणतात याला? भुयार. हा काय आहे? भुयार. तळमजला म्हणजे आतमध्ये इथे सैनिक लपून बसलेले असतात. त्याच्या ह्या प्रवेशद्वारापाशी सैनिक उभे आहेत देखरेखीसाठी, दिसतात का?
होय.
आहेत ना?
होय.
तर या किल्ल्यावर ते पाणी साठवण्याचं दिसतो का टाका? अजून काय दिसतो तुम्हाला?
घर आहेत का रे?
हे शिवाजी महाराजांचे ते काय आहे? घर आहे, म्हणजे त्यांच्या बसण्याची जागा नाही का?
बस ती.
आता तेवढ्या काही जसं आहे तसंच तंतोतंत काही तेवढं बनवू शकत नाही, पण त्यांनी प्रतिकृती तयार केलेली आहे.
आहे.
मानव तू सांगते का?
अशा प्रकारे हा ऐतिहासिक किल्ला या मानवने तयार केलेला आहे आणि या ऐतिहासिक किल्ल्याची माहिती आपणही अवगत करावी आणि अशाच प्रकारे स्पर्धेत भाग घेऊन आपण असे किल्ले तयार करावं.
टाळ्या वाजवा.
धन्यवाद.
Thank you sir.